नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DMER जाहिरात 2025 प्रसिद्ध झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. जाहिरात आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या अधीन शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व संलग्न रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतची सुविधा वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष या वेबसाईटवर अधिकृत संकेतस्थळावर गुरुवारी दिनांक 19/6/2025 पासून स्पर्धा परीक्षा 2025 या उपलब्ध करून देण्यात येणार आहे. उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचून केवळ ऑनलाईन अर्ज सादर करावेत. ऑनलाईन पद्धतीने भरलेला अर्ज व ऑनलाईन पद्धतीने भरण्यात आलेली परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारे सादर केलेले अर्ज परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येणार नाही. भरती प्रक्रियेसंदर्भातील सर्व कार्यक्रम, वेळापत्रक, वेळापत्रकातील बदल इत्यादी सूचना कार्यालयाच्या वेबसाईटवर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. सदर भरती प्रक्रियेबाबत उमेदवारांशी कोणताही स्वतंत्रपणे पत्रव्यवहार करण्यात येणार नसून सदर संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या या सूचनांची दखल घेऊन त्यानुसार कार्यवाही करण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यावी. त्याचबरोबर कोणत्याही वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली जाहिरात तसेच कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणारी जाहिरात यामध्ये तफावत, विसंगती आढळून आल्यास कार्यालयाच्या संकेतस्थळावरती जाहिरात अधिकृत समजण्यात येईल. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्यास दिनांक व वेळ: दिनांक 19/6/2025 रोजी गुरुवारी सायंकाळी 5पासून. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याचा अंतिम दिनांक वेळ 19 जून 2025 ते दिनांक 9 जुलै 2025 सायंकाळी 11:55 वाजेपर्यंत.
त्याचबरोबर आपण आता पद बघणार आहोत व रिक्त पदांची संख्या बघणार आहोत. ग्रंथपाल एकूण 5 पदं आहेत. आहारतज्ञ एकूण 18 पदे आहेत. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय एकूण 135 पदं आहेत. भौतिकोपचार तज्ज्ञ एकूण 17 पदं आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ एकूण 181 पदं आहेत. ECG तंत्रज्ञ एकूण 84 पदं आहेत. क्ष-किरण तंत्रज्ञ एकूण 94 पदं आहेत. त्याचबरोबर सहाय्यक ग्रंथपाल एकूण 17 पदं आहेत. तसेच औषध निर्माता 207 पदं आहेत. दंत तंत्रज्ञ एकूण 9 पदं आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक एकूण 117 पदं आहेत. क्ष-किरण सहाय्यक एकूण 35 पदं आहेत. ग्रंथालय सहाय्यक एकूण 13 पदं आहेत. प्रलेखाकार ग्रंथसूचीकार एकूण 36 पदं आहेत. वाहन चालक एकूण 37 पदं आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही सर्व जाहिरात व्यवस्थितपणे तपासून घ्या आणि नंतर अर्ज करण्यास सुरुवात करा. तर मित्रांनो, ही संपूर्ण जाहिरात एकदा तुम्ही पडताळणी करून घ्या. अशा प्रकारे खाली कोणत्या पदासाठी किती जागा दिलेल्या आहेत, तसेच महिलांसाठी व इतर जागा किती रिक्त आहेत ते सुद्धा खाली सर्व माहिती दिलेली आहे. त्या आधाराने तुम्ही सर्व जाहिरात बघून घ्या, नंतर अर्ज करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.